नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनल मध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. आळंदी पंढरपूर महामार्गालगत पिंपरद, तालुका फलटण येथे असलेल्या हॉटेल जगदंबा यांच्या प्रथम वर्धापनाच्या दिन दिनाच्या निमित्तानं नवीन स्पेशल कंदुरी मटण, बेत बोकडाच्या मटणाचा हा बेत आता सुरू केलेला आहे. आपण या जगदंबा हॉटेलमध्ये जाऊन पाहणार आहोत नेमकं स्पेशल कंदुरी मटण, बेत बोकडाच्या मटणाचा काय सिस्टीम आहे ते आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. स्पेशल कंदुरी मटणामध्ये बोकडाच्या मटण खड्या मिठात, त्याचबरोबर खड्या मसाल्यात, यासाठी पाट्या वाट्यावरील वाटण, वाईची हळद, बार्शीच्या चवदार ज्वारीची भाकरी आणि मानच्या चविष्ट बाजरी आणि भोरच्या इंद्रायणी तांदूळ त्यांच्यापासून बनवलेला आळणी भात. चला तर पाहूया कशा प्रकारची या हॉटेलमधल्या जेवणाची सिस्टीम आहे ती. ही पाहू शकता, हे सर्व ग्राहकांसाठी लावलेली ही स्पेशल थाळी आहे कंदुरी मटणाची. आपण पाहू शकता या हंड्यामध्ये शिजवलेले हे मटण आहे, कंदुरी मटण आहे. हंड्यामध्ये या ठिकाणी शिजवलेले मटण आहे. ठिकाणी ज्या ठिकाणी भाकरी केल्या जात आहेत, गरम गरम बाजरीच्या भाकरी, ज्वारीच्या भाकरी, त्याचबरोबर तंदूर रोटी ही उपलब्ध. हॉटेल जगदंबा स्पेशल कंदुरी मटणाला पहिल्याच दिवशी आपण पाहू शकता जोरदार प्रतिसाद या ठिकाणी ग्राहक ग्राहकांकडून मिळाला जातोय. सर्व या ठिकाणी टेबल बघू शकता, या ठिकाणी फुल झालेले आहेत. फॅमिलीसाठी स्वातंत्र्य या ठिकाणी रूम तयार करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर भारतीय बैठक या ठिकाणी बसूनही जेवणाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि स्पेशल कॉटेज आहेत खास ग्राहकांसाठी. भारतीय बैठकीनुसार या ठिकाणी आनंद घेताना ग्राहक आपण पाहू शकता.
मठाची वाडी आणि छान जेवण आहे, गावरान पद्धतीचं चांगलं जेवण आहे.
आपल्याकडे पहिल्यांदा सुरू झालं कंदुरी मटण.
ना, चांगलं छान आहे.
होय,
असं मटण मिळत नाही आपल्याकडं आणि छान चांगली सोय केलेली आहे.
काय सांगाल ते?
एक नंबर क्वालिटी आहे खायला, एक नंबर, एक एकदम टेस्ट एक नंबर आहे. एकदम रस्सा बिस्सा एकदम घरगुती पद्धतीचा एक नंबर जेवण आहे.
हा, कसं काय
वीटणी जोरात आहे.
बेत बोकडाच्या मटणाचा.
चांगला आहे.
होय.
हा.
या ठिकाणी हॉटेल जगदंबाचे प्रोप्रायटर आहेत ॲडव्होकेट किशोर शिंदे पाटील. अ, काय नेमकी संकल्पना? अ, पहिल्या वर्धापन दिन आहे आणि या ठिकाणी स्पेशल कंदुरी मटण सुरू केलेलं आहे.
अ, आपण सगळ्यांपेक्षा वेगळं काहीतरी, नेहमी आपण यात्रेला कंदुरी मटण करतो, ते आपण तांब्याच्या हांड्यामध्ये करतो. ती संकल्पना आणि घरगुती सर्व मसाले, अ, खडा मसाले, खडा मीठ आणि वाईची हळद, दहिवडीतून बाजरी आणली आपण, बार्शीतून ज्वारी आणली, एकदम सगळं बोरचा इंद्रायणी तांदूळ आणलाय ओरिजिनल. आपला कन्सेप्ट काय आहे की कंदुरी मटण हे अ, एकदम ज्याला ओरिजिनल खायचंय त्याला तांब्याच्या हांड्यामध्ये शिजवून चुलीवरती आणि भाकरी, दोन्ही प्रकारच्या भाकरी, मकेच्या, बाजरीच्या, ज्वारीच्या भाकरी, तंदूर रोटी हे सगळं चुलीवरचं मिळणार आहे आपल्याकडे.
आता आणखीन यामध्ये अ, नव्याने काही सुरू करणार आहे हे पण समजत आहे.
आपण अ, नव्याने द- उद्यापासून दर सोमवार दर सोमवारी राशींची सुप्रसिद्ध बाजार आमटी, शिपी आमटी, बाजार आमटीची थाळी सुरू करणार आहे ग्राहकांसाठी आणि दर सोमवारी ते पार्सल पण मिळेल लिटरवर. आणि पुढील महिन्यात आपण विडणीचं भरलेलं वांग आणि मासवडी थाळी सुरू करतोय.
हॉटेल जगदंबा स्पेशल कंदुरी मटण, बेत बोकडाच्या मटणाचा या ठिकाणी आपण पाहू शकता ग्राहकांचा जोरदार प्रतिसाद मिळत आहे. बाहेर सुसज्ज अशा या पार्किंगमध्ये मोठ्या संख्येने दुचाकी आणि चारचाकी गाड्या या ठिकाणी उभ्या आहेत आणि मोठ्या संख्येने ग्राहकांनी या प्रथम वर्धापन दिनी हॉटेल जगदंबाच्या जो नवीन या ठिकाणी सुरू केलेला आहे स्पेशल कंदुरी मटण, बेत बोकडाच्या मटणाचा, याला ग्राहकांचा जोरदार प्रतिसाद मिळत आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, हॉटेल जगदंबा, पिंपरद, तालुका फलटण.